योगेंद्र थोरात यांच्याकडून निलजी बामणी रेल्वे पुलाखाली ट्रिमिक्सचा काँक्रिटीकरण रोड झाल्यानं नागरिकांमधून समाधान. अंतिम टप्प्यातील कामं संपुष्टात. प्रभाग क्रमांक वीस मध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून संपूर्ण कामं संपुष्टात आली आहेत. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दोन हजार अठरा साली निवडून आल्यानंतर कामाचा धडाका लावला होता. तो धडाका महापालिका संपुष्टात आली असून देखील अजूनही सुरूच असल्याचं प्रभाग क्रमांक वीस मध्ये दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक वीसचं भाग्य उजळलंय. प्रभाग क्रमांक वीस मधील अंतिम टप्प्यामधील काम देखील आज माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून पूर्ण झालंय. निलजी बामणीकडे जाणाऱ्या रेल्वे पुलाखाली कित्येक वर्ष झालं पावसाचे पाणी साठत असल्यानं येथील रोडनं जात असताना पावसाळ्यामध्ये विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांचे हाल होत होते. पण आज या रेल्वे ब्रिज खालचा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सिमेंट ट्रिमिक्स काँक्रिटीकरणचा रोड करून दिलाय. हा रोड झाल्यानं आता नागरिकांचे तसेच जनावरांचे हाल होणार नाहीत. हे काम करणं सोपं नव्हतं, त्यासाठी रेल्वेकडून परमिशन घेऊन हे काम योगेंद्र थोरात यांनी चांगल्या रीतीनं मार्गी लावलंय. प्रभाग क्रमांक वीस मधील अंतिम टप्प्यातील देखील काम चांगल्या रीतीनं योगेंद्र थोरात यांनी मार्गी लावलंय. जे काम अवघड स्थितीमध्ये असताना देखील योगेंद्र थोरात यांनी पूर्ण केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होऊन त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
वीसमधली जवळपास सगळीच कामं संपलेली आहेत. खतीब हॉलपासून निलजी बामणीपर्यंत हॉटमिक्स रस्ता झालेला आहे आणि मधला हा जो पॅच राहिला होता, तिथं आपली जी रेल्वेचा ब्रिज आहे हा बरेच दिवस राहिला होता. तिथं पावसाळ्यात पाणी साठतं, बऱ्याच गोष्टी होतात, तिथून जायची व्यवस्थाच बंद पडते, बऱ्याच परवानग्या होत्या. माझ्यामध्ये वार्डातलंही शेवटचंच काम असं आणि आम्ही त्यालाही सक्सेस झालेला आहे. आणि आज खूप चांगल्या आधुनिक पद्धतीने हे कॉन्क्रिटीकरण, इकडं तिकडं कॉन्क्रीट होत असतं, उगाचच ते ट्रिमिक्स वगैरे काहीतरी म्हणतात, पण हे खरोखरचं ट्रिमिक्स आणि चांगल्या पद्धतीचं काम आज इथं चालू आहे. आणि जवळपास नव्याण्णव पॉईंट नऊ जे होतं ते शंभर टक्के पा काम आमचं पूर्ण झालेलं आहे. वीस नंबर प्रभागात असा शेतकऱ्यांना, नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना कोणताही असा भाग राहिला नाही की जिथं रस्ते नाहीत, जिथं सुविधा नाहीत. आमची पाच वर्ष कारणी लागलेली आहेत आणि या आम्हाला सगळ्या कामांसाठी आमचे नेते माननीय आमदार सुरेशभाऊ खाडेसाहेब यांची आम्हाला कायम मदत मिळत असते.